नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या उपक्रमामध्ये ज्याचं नाव आहे विचार संस्कारांचे सोपान. मित्रांनो, एका कंपनीचा एक सीईओ असतो आणि बराच काळ तो सीईओ म्हणून त्याने काम केलेलं असतं. लोक त्याच्या कामाच्या बाबत अतिशय समाधानी असतात, पण जसं जसं काळ पुढे जातो तसं तसं लोकांच्या मनामध्ये त्याच्याबद्दल विरोध किंवा त्याच्याबद्दल असमाधान त्याच्या कामाबद्दल लोकांच्या मनामध्ये निर्माण व्हायला लागतं आणि काही कालावधीनंतर लोक त्याचा विरोध करायला लागतात. पण हे जेव्हा त्याला कळतं की आता आपल्याला लोक आपला विरोध करायला लागलेली आहेत, आपल्या बाबतीत लोक असमाधानी आहेत, त्यावेळेस तो काय करतो, तो सगळ्या कंपनीच्या कर्मचाऱ्यांना बोलावतो आणि सांगतो की माझ्या कामाच्या बाबतीत तुम्ही असमाधानी आहात हे मला कळतंय, तुम्ही माझा विरोध करायला लागलेला आहात हे देखील मला कळायला लागलेलं आहे. त्यामुळे इथून पुढे जोपर्यंत तुमच्या कंपनीला नवीन सीईओ मिळत नाही तोपर्यंतच मी काम पाहणार आहे आणि एकदा का तुमचा नवीन सीईओ तुमच्या कंपनीला मिळाला की मी ही कंपनी सोडून जाणार आहे. आणि त्या पद्धतीने तो नवीन सीईओ शोधायला सुरुवात करतो. काही लोकांच्या इंटरव्ह्यू घेतो, काही लोकांबरोबर बोलतो आणि एक व्यक्ती त्याला सीईओ म्हणजे ही व्यक्ती कंपनी सांभाळू शकेल त्या दर्जाची एक व्यक्ती त्याला मिळते आणि हा माणूस त्या व्यक्तीची नेमणूक कंपनीचा सीईओ म्हणून करतो आणि सगळ्यांचा निरोप घेतो आणि निघून जातो. पण जाताना जो नवीन सीईओ आलेला आहे त्या सीईओच्या हातामध्ये दोन इन्व्हलप देतो, दोन पाकिटं देतो आणि त्याला सांगतो, ही पाकिटं तेव्हाच उघड जेव्हा तुला कंपनीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम जाणवेल, काहीतरी अडचणी जाणवतील, त्यावेळेसच हे पाकिट उघड, तोपर्यंत ही पाकिटं उघडायची नाही आणि पहिल्यांदा पहिलं एक नंबरचंच पाकिट उघड. तो जुना सीईओ नवीन सीईओ कडे सगळा कारभार सोपवतो आणि निघून जातो. नवीन सीईओ देखील उत्साहाने कामाला लागतो. आपल्या कर्मचाऱ्यांच्या समाधानासाठी नवीन नवीन योजना, नवीन नवीन उपक्रम तो सुरू करतो. हे सगळे कर्मचारी नवीन सीईओच्या कामाबद्दल अतिशय समाधानी असतात. त्यांना हा नवीन सीईओ खूप आवडत असतो. थोडा काळ निघून जातो, जसं जसं काळ निघून जातो तसं तसं त्या सीईओच्या बाबतीत देखील तक्रारी लोकांच्या मनामध्ये सुरू होतात.
ह्या सीईओ देखील या लोकांना आता समाधानी करू शकत नाही. ह्या सीईओच्या बाबतीत देखील लोकांच्या मनामध्ये विरोध निर्माण झालेला आहे. आणि हे जेव्हा या नवीन सीईओला कळतं त्यावेळेस तो घाबरतो. तो विचार करतो की जर आपल्या कामाच्या बाबतीत लोकांच्या मनामध्ये असमाधान असेल तर आपण कंपनीची प्रगती नाही करू शकत. लोकांना समाधानी केलं पाहिजे. काहीतरी अडचण असेल, आपल्याला आपला जो जुना सीईओ आहे त्याने काहीतरी दोन पाकिटं दिली आहेत, म्हणजे याचा अर्थ त्या पाकिटामध्ये अशा प्रकारची अडचण निर्माण झाली असेल तर काय उपाययोजना करायची, ती उपाययोजना कदाचित त्याने लिहून ठेवली असेल असा तो विचार करतो. आणि तो विचार करतो की आपण ते पहिलं पाकिट उघडूया. तो ऑफिसमध्ये येतो, त्याच्या केबिनमध्ये येतो आणि ड्रॉवरमधून ते पहिलं पाकिट, एक नंबरचं पाकिट काढतो, ते उघडतो आणि त्याच्यातला संदेश जो जुन्या सीईओने लिहिलेला आहे तो वाचतो. त्याच्यावर लिहिलेलं असतं की ज्या वेळेस कंपनीतले बहुतेक कर्मचारी तुझा विरोध करायला लागतील, तुझ्या कामाच्या बाबतीत असमाधानी असतील, त्यावेळेस तू फक्त एकच करायचं की ह्या सगळ्या गोष्टींना कारणीभूत जुना सीईओ आहे असं तुझ्या कर्मचाऱ्यांना सांगायचं. आता हा जेव्हा संदेश तो वाचतो त्यावेळेस तो दुसऱ्या दिवशी लगेच सर्व कर्मचाऱ्यांची मीटिंग बोलवतो आणि सर्व सर्व कर्मचाऱ्यांसमोर भाषण देतो. म्हणतो, मला कळतंय तुम्ही माझ्या बाबतीमध्ये, माझ्या कामाच्या बाबतीमध्ये असमाधानी आहात, तुम्ही आता माझा विरोध करायला लागलेला आहात, काहीतरी अडचण असेल म्हणून मी त्याचा सगळ्याची माहिती घेतली. तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या तुमच्या अडचणी तुम्ही मला सांगा. मग कर्मचारी ते ते सगळं सांगायला लागतात आणि मग हा नवीन सीईओ त्या कर्मचाऱ्यांना सांगतो की मित्रांनो, हे जे काही सगळं घडलेलं आहे या सगळ्या घडण्याला कारणीभूत तुमचा जुना सीईओ आहे, त्याच्यामुळे ह्या सगळ्या तुमच्या समोर अडचणी निर्माण झालेल्या आहेत. आता हे जेव्हा ते सगळे कर्मचारी ऐकतात, त्या जुन्या सीईओच्या नावाने शिव्या देतात आणि या नवीन सीईओचं कौतुक करतात आणि पुन्हा नव्या जोमाने, नव्या उत्साहाने पुन्हा कामाला लागतात. काही काळ निघून जातो आणि पुन्हा तेच घडतं. पुन्हा या सीईओच्या, नवीन सीईओच्या कामाच्या बाबतीमध्ये लोक नाराज व्हायला लागतात, त्याचं काम लोकांना आवडत नाही, त्याच्या बाबतीत अनेक प्रश्न लोकांच्या मनामध्ये असतात, लोक जाहीरपणे आता विरोध करायला लागतात. आता मात्र याला वाटतं, या नवीन सीईओला वाटतं की आपण दुसरं पाकिट उघडणं गरजेचं आहे, वेळीच उघडणं गरजेचं आहे. दुसरं पाकिट उघडतो, दुसरं पाकिट उघडतो, त्याच्यात लिहिलेलं असतं, पुन्हा जेव्हा अशीच परिस्थिती येईल त्यावेळेस तू नवीन सीईओ साठी दोन पाकिटं तयार कर आणि कंपनीचा निरोप घे. मित्रांनो, गोष्ट फार छोटीशी आहे. तात्पर्य इतकंच आहे की एक सुंदर असं वाक्य आहे, तुम्ही जगातल्या 100% लोकांना समाधानी करू शकत नाही. तुम्ही कुणीतरी एक असतंच असतं तुमच्या अवतीभोवती जे तुमच्या विरोधात असतं किंवा जे तुमच्या बाबतीत समाधानी नाही, जे तुमच्यावर नाराज आहे. तुमच्या आजूबाजूला घ्या, तुमच्या शेजारपाजारमध्ये घ्या किंवा तुमच्या ऑफिसमध्ये घ्या, कोणी नाही कोणीतरी, तुम्ही कितीही चांगलं काम करत असाल, कितीही प्रामाणिकपणे काम करत असाल, तरी या प्रामाणिकपणाला देखील विरोध करणारी लोक तुमच्या आजूबाजूला असणार आहे. त्यामुळे तुम्ही जगातल्या 100% लोकांना समाधानी करू शकत नाही हे वाक्य सत्य आहे. तुम्ही करत असलेल्या कामामध्ये तुमच्या आजूबाजूच्या लोकांमध्ये जर 4% लोक, चार डोकी जर तुमचा विरोध करणारी असतील किंवा तुमच्या कामाबद्दल समाधानी नसतील तर सोडून द्या, त्यांचा विचार पण करू नका. तुमच्यावरती प्रेम करणारी, तुमच्या कामाच्या बाबतीत समाधानी असलेली 96 लोक ही तुमच्या आजूबाजूला आहेत. त्यामुळे काम करत राहा. पण जर हाच आकडा उलटा झाला ना मित्रांनो, समाधानी असणाऱ्या लोकांची संख्या कमी झाली आणि असमाधानी असणाऱ्या लोकांची संख्या वाढली ना, तर तिथून निरोप घ्या. कारण याचा अर्थ असा आहे की तुमच्या कामामध्ये काहीतरी चूक आहे. आणि म्हणून विरोध करणाऱ्यांची संख्या वाढली की समजायचं आपली निरोप घ्यायची वेळ झालेली आहे. धन्यवाद मित्रांनो, आज इतकंच. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार. अजूनही ज्यांनी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी सबस्क्राईब जरूर करा. माझे हे विचार तुमच्या मित्रमंडळींपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि माझ्या या विचारांवर तुम्हाला तुमचे विचार व्यक्त करायचे असतील तर कमेंट्समध्ये जरूर लिहा. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या गुरुवारी. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार.